नमस्कार, माझं नाव वैभवी भगवान जांभळे. प्रतीपचंद्र लेखे वर्धिष्णुर्वैश्ववंदिता शाह सुनोह शिवशैषा मुद्राभद्राय राजते. मी या राजेच्या राजमुद्रेला वंदन करते आणि माझ्या भाषणात सुरुवात करते. चारशे वर्षापूर्वी जिजाऊच्या पोटी जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. रा राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजात ही पावित्र्याचे स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, आपण शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे, आपण स्वतःलाच सुशिक्षित म्हणून घेणारे, आपण स्वतःच्याच स्वतःच्याच जन्मकुंडल्या घेऊन फिरतो. आलं अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती जवळ, घालतो वाद, करतो भांडणे.
हं.
म्हणजे आपण काय आदेश घेत आदेश आदर्श घेत आहोत महाराजांचा, राजांचा. राजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण कोणत्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. थांब जरा. राजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांग पाहिले नाही. राजांना आले अनेक संकटे आली, पण राजांनी कधीही आत्महत्येचा विचार केला नाही किंवा व्यसनाचा व्यसनाच्या आहारी गेले नाहीत. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना समजून घेण्याची शिवाजी महाराजांना समजून घेण्याची गरज आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आजचा युवक जनावरासारखा वागत असेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे.
हं, हं.
मित्रांनो
आज सर.
मित्रांनो आज सरकारला निर्भया पदक नेमण्याची पाळी आली आहे, कारण हैदराबादच्या घ कोपर्डीच्या घटना इथे घडू लागल्या आहेत. का शिवाजी महाराजांना अजून पो म्हणजे अजूनही शिवा.